Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
चला, आपल्या डोळ्यांचे रक्षण करूया. श्री बालाजी सोशल फाउंडेशन आणि श्री टेक I care hospital यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत डोळे तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर. शिबिर स्थळ: मथुरा हायस्कूल, लिंबू चौक, इचलकरंजी. रविवार नऊ जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सहापर्यंत. तरी गरजूंनी याचा लाभ घ्यावा. इचलकरंजीत वाहनावर दगडफेक, तिघांवर शिवाजीनगर पोलिसात गुन्हा. खुनाच्या गुन्ह्यातील साक्ष मागे घेण्यासाठी मारहाण करून चारचाकी वाहनावर दगडफेक करत नुकसान केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी तिघा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. उदय नानासो पारडे, अमर नानासो पारडे आणि रणजित विजय पारडे, तिघे राहणार जय भीम झोपडपट्टी, अशी त्यांची नावे आहेत. याबाबतची फिर्याद शिवाजी भागवत गरड, वय सत्तावीस, राहणार तारदाळ यांनी दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, तारदाळ येथील शिवाजी गरड हा पत्नीसह जात असताना तिघा संशयितांनी त्यांना अडवत शिवीगाळ केली. खुनाच्या गुन्ह्यात साक्ष मागे घेण्यासाठी धमकी देत मारहाण करून दोघांनाही जखमी केले. तसेच गरड यांच्या चारचाकी वाहनावर दगडफेक करत नुकसान केल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक नाता गळवे करत आहेत. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.